नमस्कार, चला आता पाहूया प्रभू श्री हनुमंताचा जन्म कसा झाला याची माहिती आपण आज ह्या व्हिडिओतून घेणार आहोत. प्रभू श्री रामांचे दास श्री Hanuman हे कसे जन्मले? श्री हनुमंताच्या जन्माची कथा. हनुमंताचा जन्म त्रेतायुगात अंजना एक स्त्री वानर यांच्या उदरी पुत्र स्वरूपात झाला. अंजना तसं पाहिलात तर पुंजकस्थला नावाची अप्सरा होती, परंतु एका श्रापामुळे त्यांना वानरीच्या रूपात धर्तीवर जन्म घ्यावा लागला. त्या श्रापाचा प्रभाव भगवान शंकराच्या अंशाला जन्म दिल्यानंतरच समाप्त होणार होता. अंजना केसरीची पत्नी होती. केसरी एक शक्तिशाली वानर होते, ज्याने एकदा एका महाभयंकर हत्तीला मारले होते. त्या हत्तीने कित्येक वेळा असहाय्य साधू संतांना वेगवेगळ्या प्रकारे त्रास दिला होता. तेव्हापासून त्यांचे नाव केसरी असे पडले होते. केसरीचा अर्थ होतो सिंह. त्यांना कुंजर सुधान, हत्तीला मारणारा या नावाने सुद्धा ओळखले जात असे. केसरी सोबत अंजनाने भगवान शंकरांची कठोर तपस्या केली. त्याचे फळ स्वरूप अंजनाने Hanuman म्हणजे शंकरांचे अंश याला जन्म दिला. ज्यावेळी अंजना शंकराची आराधना करीत होती, त्याच वेळी अयोध्या नरेश दशरथ पुत्र प्राप्तीकरिता पुत्र कामना यज्ञ करीत होते. फलस्वरूप त्यांना एक दिव्य फळ मिळाले, जे त्यांच्या राण्यांमध्ये सारखे वाटून खाण्यास सांगितले होते. त्यामुळे त्यांना राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न पुत्र रूपात प्राप्त झाले. विधीचे विधान म्हणावे लागेल. त्या दिव्य फळाचा एक छोटासा तुकडा एक घार घेऊन उडाली आणि त्याच वनात आकाशात उंच उडत होती. उडत उडत ती घार जेथे अंजना व केसरी तपश्चर्या करीत बसले होते तिकडे आली व घारीच्या तोंडातून तो फळाचा तुकडा निसटला आणि त्या तुकड्याला पवनदेवाने आपल्या प्रभावाने तपश्चर्या करणाऱ्या अंजनाच्या हातात पाडला. परमेश्वराचा आशीर्वाद समजून अंजनाने तो खाल्ला, ज्याचे फळस्वरूप त्यांनी पुत्राच्या रूपात हनुमंताला जन्म दिला. अंजनाचा पुत्र असल्यामुळेच हनुमंताला अंजनेय नावाने देखील ओळखले जाते, ज्याचा अर्थ होतो अंजनाद्वारा उत्पन्न. माता श्री अंजना व कपिराज श्री केसरी हनुमंतावर अतिशय प्रेम करीत असत.
श्री हनुमंतांना झोपवून ते फळ फूल आणण्याकरिता गेले होते. त्याचवेळी बाळ Hanuman यांना भूक लागली. तसेच आपली माता जवळ नसल्यामुळे ते भुकेने व्याकुळ झाले. त्याच दरम्यान त्यांची नजर आकाशात पडली. सूर्योदय होत होता. बाळ हनुमंताला वाटले की ते कोणीतरी एक लाल फळ आहे. तेज आणि पराक्रमाला कोणती अवस्थेची गरज नसते. इथे तर श्री हनुमानाच्या रूपात माता अंजनीच्या गर्भातून प्रत्यक्ष भगवान शंकर आपल्या अकराव्या रुद्रामध्ये लीला करीत होते आणि पवनदेवाने त्यांना उडण्याची शक्ती दिली होती. जेव्हा बाळ हनुमानास भूक लागली तेव्हा त्यांनी उगवत्या सूर्याला लाल फळ समजून त्याला पकडण्यासाठी आकाशात उडू लागले. त्या लाल फळाला पकडण्यासाठी Hanuman वायुवेगाने आकाशात उडू लागले. त्यांना पाहून देव दानव सर्व आश्चर्यचकित होऊन बोलू लागले, बाल्य अवस्थेत असा पराक्रम दाखवणारा युवा अवस्थेत काय करणार नाही? तिकडे भगवान सूर्याने त्यांना सर्वसाधारण अबोध बालक समजून आपल्या तेजाने जळू दिले नाही. ज्यावेळी श्री Hanuman सूर्याला पकडण्यासाठी गेले तेव्हा राहू सूर्याला ग्रहण लावू इच्छित होता. हनुमंताने सूर्याच्या वरील बाजूस जेव्हा राहूला स्पर्श केले तेव्हा तो भयभीत होऊन तेथून पळून गेला. त्याने इंद्राकडे जाऊन तक्रार केली की देवराज, आपण माझी तहान शमवण्यासाठी सूर्य आणि चंद्र दिले होते. आज अमावस्येच्या दिवशी जेव्हा मी सूर्याला ग्रस्त करण्यास गेलो असता पाहिले दुसरा राहू सूर्याला पकडण्यासाठी जात होता. राहूची ही गोष्ट ऐकून इंद्र घाबरून गेले आणि त्याला सोबत घेऊन सूर्याकडे गेले. राहूला पाहून हनुमंत सूर्याला सोडून राहूला पकडले. राहूने इंद्राला रक्षणासाठी बोलवताच इंद्राने हनुमंतावर वज्राचा प्रहार केला, ज्यामुळे ते एका पर्वतावर पडले आणि त्यांची हनुवटी तुटली. हनुमंताची ही दशा पाहून वायुदेव म्हणजेच पवन देवांना राग आला. त्यांनी त्या क्षणी आपल्या गतीला रोखून धरले. यामुळे संसारातील कोणताही प्राणी श्वास घेऊ शकला नाही आणि सर्व त्रासाने तडफडू लागले. तेव्हा सर्व सूर, असुर, यक्ष, किन्नर इत्यादी ब्रह्मदेवांना शरण गेले. ब्रह्मदेव त्या सर्वांना घेऊन वायुदेवाजवळ गेले. ते मूर्छित हनुमंताला आपल्या मांडीवर घेऊन उदास बसले होते. जेव्हा ब्रह्मदेवाने त्यांना जिवंत केले तेव्हा वायुदेवाने आपल्या गतीला संचार करून सर्व प्राण्यांचे दुःख दूर केले. तेव्हा ब्रह्मदेवाने हनुमंताला वरदान दिले की या बालकाला कधीच ब्रह्मशाप लागणार नाही, केव्हाही त्याचा एकही
अंग शस्त्र होणार नाही.
ब्रह्मदेवाने इतर देवतांनाही सांगितले की या बालकाला तुम्ही सर्व वरदान द्या. तेव्हा देवराज इंद्रदेवांनी हनुमंताच्या गळ्यात कमळाचा हार घालून म्हटले, माझ्या वज्राच्या प्रहारामुळे
या बालकाच्या हनुवटीला मार लागला.
म्हणून या कपिश्रेष्ठाचे नाव आजपासून Hanuman असेल आणि माझा वज्र सुद्धा या बालकाला नुकसान पोहोचवणार नाही, असा वज्रासारखा कठोर शरीर होईल. श्री सूर्यदेव सुद्धा म्हणाले, मी या बालकाला माझा तेज प्रदान करीत आहे आणि मी त्याला शस्त्र, सामर्थ्य, मर्मज्ञ बनवत आहे. अशा प्रकारे हनुमंताने बालपणीच बलवान, सामर्थ्यवान होण्याचे वरदान प्राप्त केले होते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर करा. शेजारील बेल आयकॉनला प्रेस करून त्यातील ऑल निवडा, जेणेकरून माझ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. धन्यवाद.